चला तर आज आपण करतोय मिरची फ्राय. मिरची अशा प्रकारे कट करून घेतल्यामध्ये आता आपण त्यात हळद आणि मीठ भरायचे. असं चिमूटभर घ्यायचं मीठ आणि पूर्ण मिरच्यामध्ये एक एक चिमूट मीठ लावून घ्यायचं. आता आपण या मिरच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट भरूया. प्रकारे पूर्ण मिरच्यामध्ये असं भरून घ्यायचं. तर मी सर्व मिरच्यामध्ये कूट भरला. आता आपण हे फ्राय करायला घेऊ. तेल टाकून अशा प्रकारे मी मिरची सर्व याच्यात फ्राय करायला ठेवली. आता थोडं वरून मीठ टाकूया आणि छान असं हलवून घेऊ. आता आपण याच्यात दोन मिनटं झाकण ठेवूया. आता आपण चेक करूया. अशी फ्राय करायची. लिंबू पिळूया. त्याला कुठे तो पण त्यात ॲड करू. कोथिंबीर थोडीशी पसरून देऊ. आता परत दोन मिनटं आपण झाकण ठेवू, फ्राय करूया. आता परत एकदा चेक करू आपण. बघा, अशी आपली चटपटीत मिरची तयार आहे. खाऊन बघा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.